नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अखेर मदत जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अतिवृष्टीची मदत जी काय अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती डायरेक्टली DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचे SMS, त्याचे संदेश आता शेतकऱ्यांना आलेले आहेत. तर ते जिल्हे नेमके कोणते आहेत ते पाहूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये लातूर जिल्हा आहे, जालना जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे. मित्रांनो, या ठिकाणी रक्कम देखील त्यांनी दिलेली आहे. जर आपण रक्कम सांगत बसलो तर हा व्हिडिओ फार मोठा होईल. तुम्ही या स्क्रीनवरती स्क्रीनशॉट काढू शकता. तर नाशिक विभागातील जिल्हे आपण या ठिकाणी पाहतोय. बघा, जळगाव जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे, अहिल्यानगर जिल्हा आहे, नंदुरबार जिल्हा आहे आणि धुळे जिल्हा आहे. त्यानंतर पुणे विभागातील जिल्हे आपण पाहूया. कोल्हापूर जिल्हा, पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा आणि सातारा जिल्हा. त्यानंतर नागपूर विभागामध्ये जर बघितलं तर नागपूर जिल्हा आहे, गडचिरोली जिल्हा आहे, भंडारा जिल्हा आहे, वर्धा जिल्हा आहे, गोंदिया जिल्हा आहे. त्यानंतर कोकण विभागामध्ये बघितलं तर पालघर जिल्हा आहे, सिंधुदुर्ग जिल्हा आहे, ठाणे जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्हा आहे. त्यानंतर नागपूर विभागामध्ये आपण आत्ताच पाहिले. त्यानंतर अमरावती विभागामध्ये जर बघितलं तर अमरावती जिल्हा आहे, बुलढाणा जिल्हा आहे, अकोला जिल्हा आहे, यवतमाळ जिल्हा आहे आणि वाशिम जिल्हा आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी या पूर्ण जिल्ह्यांची अपडेट या ठिकाणी घेतलेली आहे. एवढ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टीची जी काही नुकसान भरपाई आहे, जे काही अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याचे स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता आणि आपल्या जिल्ह्याला किती निधी आला ते तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.